श्री स्वामी समर्थ. दिवाळी येण्याआधी तुम्हाला या काही वस्तू सांगणार आहे, या घराच्या बाहेर टाकायच्या आहेत. या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असते की त्यामुळे आपण जी काही पूजा अर्चा या दिवाळीच्या दिवसांमध्ये करणार आहे तर त्याचं आपल्याला पूर्ण फळ मग मिळत नाही. कारण या वस्तूंमध्ये घरामध्ये नकारात्मक वातावरण, निगेटिव्ह वाईब्स एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेल्या असतात की आपण कितीही मन लावून देवपूजा केली, काहीही केलं तरी त्याचा उपयोग होत नाही. या गोष्टी घरामध्ये वाईट लहरी घरी ज्या आहेत त्या पसरवत असतात आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही हे तुम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे. घरातील वातावरण सकारात्मक असणं हे खूप गरजेचं आहे आणि या काही गोष्टी आपल्याला करणं खूप खूप गरजेचं आहे की जेणेकरून आपण जे काही मनापासून मागतोय तर त्याचं आपल्याला फळ मिळेल, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. बघा, दिवाळीला अगदी 10 ते 11 दिवस बाकी आहेत. 17 ऑक्टोबरपासून दिवाळी आहे आणि 17 ऑक्टोबरला वसुबारस आहे. या दिवसापासून दिवाळीची खरी सुरुवात. दिवाळीच्या दिवसांमध्ये वसुबारस, नरक चतुर्दशी, धनत्रयोदशी, त्यानंतर लक्ष्मीपूजन, पाडवा, दिवाळी पाडवा, भाऊबीज इतके असे महत्त्वाचे सण असतात. या प्रत्येक दिवसाचं खूप महत्त्व आहे आणि अशा महत्त्वाच्या दिवशी आपण अगदी घरातले सगळे भक्तिभावाने पूजा करत असतो आणि मग आपल्याला कुठेतरी वाटतं की आपण जे करतोय याचं आपल्याला इच्छित फळ पण मिळालं पाहिजे. पण त्याआधी मग काही गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. या 7-8 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. दिवाळीला धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी भगवानाची पूजा करतो. लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी माता, कुबेर देवतांची पूजा करतो. वसुबारसला गायीची पूजा करतो, जिच्यामध्ये 33 कोटी देवांचं स्थान आहे आणि या सगळ्या देवांची आपण सेवा करणार आहे तर ते आपल्या घराचं रक्षण करतात. तर त्यामुळे आपल्याला या काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टींमुळे घरामध्ये इतके मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात की तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही गोष्टी त्यामुळे होत पण असतील, वाईट संकटं अडचणी येत पण असतील, पण तुम्हाला ते कारण माहिती नसेल तर मी काही गोष्टी सांगते, नक्की तुम्ही विचार करा की असं असेल तर तुम्ही दिवाळीच्या आधी या वस्तू पहिल्या घरातून काढून टाका. कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता प्रिय असते. घरामध्ये अस्वच्छता असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी आई माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरामध्ये राहणार नाही. पैशाचे प्रॉब्लेम येतील, बऱ्याचशा अडचणी येतील. म्हणून दिवाळीच्या आधी अवश्य तुम्हाला ही काही कामं करायची आहेत. दिवाळीच्या आधी या गोष्टी तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. मग आपण जी सेवा करतो, देवदेव करतो, मग त्याचं फळ आपल्याला मिळेल.
आपण बघा काय म्हणतो की मी मग माझ्याच बाबतीत असं का घडतं, हिची नजर लागली, तिची नजर लागली. नजर कोणाची आपल्याला लागत नाही, पण पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वतः कंटाळा करतो काही गोष्टींना, म्हणून या गोष्टी घडत असतात. म्हणून आपल्या मागे दुर्भाग्य लागू नये, आपलं नशीब चमकण्यासाठी आपल्या मागे दारिद्र्य लागू नये, यासाठी तुम्हाला दिवाळीच्या आधी मी अगदी महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, त्या नक्की करा. एरवी आपण घर स्वच्छ ठेवतच असतो, पण दिवाळामध्ये विशेष स्वच्छता अभियान आपण हाती घेत असतो, त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहे. तर अशी ही कुठली कामं आहेत? सगळ्यात पहिले महिलांना सवय असतेच, आपण घर स्वच्छ करत असतो पण काही गोष्टी आपण विसरून जातो.
बघा.
तर दिवाळीमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघरातल्या जुन्या वस्तू, देवांचे जुने कपडे, तुटके दिवे वगैरे असतील, समया असतील तर त्या पहिले काढून टाका. देवघरामध्ये फाटलेले ग्रंथ असतील तर त्याचं विसर्जन करा, कुठेतरी पुरून टाका. देवघरामध्ये तुटक्या फुटक्या मूर्ती, फोटो काहीही पूजू नका, यामुळे तुम्हाला त्या सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. तुटलेले देव वगैरे असतात ना, ते पूजल्यामुळे उलट दोष वाढतात. त्या देवांची आपण पूजा करतो, आपल्याला वाटतं आशीर्वाद मिळतील, पण तुटलेल्या खंडित झालेल्या मूर्ती कधीही पण पूजू नका. तुम्हाला देवघर पहिले स्वच्छ अगदी पुसून वगैरे व्यवस्थित तुम्हाला टकाटक एकदम करायचं आहे, छान करायचं आहे. तुमचं देवघर छोटं असू द्या, अगदी देवघर तुमचं पूर्ण रूमचं एखादं सेपरेट देवघर स्वच्छ असेल तर तेही देवघर स्वच्छ करायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपलं किचन रूम. किचन तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. किचन रूममध्ये बघा आपण तिथे शिजवलेलं अन्न खातो आणि अन्नपूर्णा देवतेचा आपल्यावर आशीर्वाद आणण्यासाठी आपल्या किचनमध्ये व्यवस्थित सगळं तुम्ही चेक करा. काही बुरशी आलेली आहे का, लोणचं वगैरे चटणी असतील वर्षानुवर्षे तसेच पडलेले आपण खात पण नाही आहे, डबे वगैरे आपण व्यवस्थित चेक करा. काही असं सडलेलं अन्न वगैरे असेल तर ते पहिले काढून टाका. त्यानंतर तुटके डबे वगैरे, ताटल्या, जे काही तुटकी भांडी आहेत पण ज्या वापरात गोष्टी नाही आहेत त्या प्लीज काढून टाका. याशिवाय तुम्हाला बघा हे दिवाळीच्या दिवसामध्ये आपल्याला मांसाहार वगैरे अजिबात करायचा नाही. फ्रीजमध्ये काही अंडे वगैरे असतील, काही तुमचं मांसाहारी काही ठेवलेलं असेल तिथे, तर ते पहिलं आपल्याला काढून टाकायचं आहे. फ्रीज पण व्यवस्थित आपल्याला चेक करायचं आहे, कारण तिथं आपण बाकीचं अन्न ठेवत असतो आणि मग ते आपण खातो तर कुठे ना कुठे त्या वाईब्स एकमेकांना लागतात आणि त्यामुळे मग त्या अन्नाचं म्हणजे जेवढं सात्विक अन्न ते राहत नाही. म्हणून ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. किचनमध्ये तर स्वच्छता झालीच पाहिजे, कारण याच्यामागे सायंटिफिक रिझन पण आहे. जिथे स्वच्छता राहिल्यामुळे मग आजार वगैरे पण येत नाही. आणि गंगाजल टाकून प्रत्येक रूम तुम्ही स्वच्छ केल्यानंतर तिथे गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे त्या रूमचं शुद्धीकरण होतं.
यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात आवडीचं म्हणजे कपडे. जे कपडे आपल्याला होत नाही आहेत पण वापरणे योग्य आहे ते तुम्ही कोणाला तरी दान करू शकता. वस्त्रदान केलेलं अतिशय उत्तम असतं. शुभ दिवशी तुम्ही ते कपडे ना असेच देऊ नका, धुवून द्यायचे आहेत. कधी पण आपले कपडे, वापरलेले कपडे कोणाला देताना ते धुवून द्यायचे आहेत.
त्यानंतर.
तर तुम्ही अडगळीचं सामान चेक, आपल्या घराच्या इथे बघा वरती बऱ्याच गोष्टी अशा पडदा वगैरे असतो, आपण तिथे त्या गोष्टी वापरत नाही, त्या तिकडे टाकतो. पण तिथे इतकं सामान साचून जातं की आपल्याला म्हणजे आपण तिथे आपण आवरायला पण कंटाळा करतो की जाऊ द्या, तो वरचा भाग आहे, काय आवरायचं. पण बघा तो आपल्याच घरातला भाग आहे, खालचा आपण छान ठेवतो, अगदी वरती अक्षरशः कचरा आहे, भंगार पडलेला आहे. अजिबात हे खूप चुकीचं आहे. त्या ठिकाणाहून एवढी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते की मग त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणं होतात, खूप गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागतात, आपल्याला कारण नक्की कळत नाही. म्हणून नक्की लक्षात ठेवा, अडगळीचं सामान तुम्ही काही ठेवलं असेल तर ते पण व्यवस्थित चेक करा. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुटक्या काचा घरामध्ये असतील, आरसा असेल तुटलेल्या किंवा तुटक्या काचा असतील किंवा काचेच्या तुटलेल्या वस्तू असतील तर त्या काचेकडे तर लवकरच वाईट गोष्टी आकर्षित होतात. तर त्यामुळे तुटक्या काचा वगैरे असतील तर ते पहिले तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याचा आवाज वगैरे येत असेल तर तो तुम्ही रिपेअर करा. कधी पण दरवाजा उघडताना बंद करताना एकदम जोरात खणखण वाजतोय वगैरे असा आवाज यायला नको, तो येत असेल तर तुम्ही रिपेअर करा. काही तुटलेला आहे तर तुम्ही खिळे वगैरे ठोकून तो रिपेअर करा, कारण दरवाजा हा नेहमी स्वच्छ सुंदर असला पाहिजे. त्यानंतर दाराला तुम्हाला तोरण लावायचं आहे. कवड्याचं तोरण लावा. कवड्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि नकारात्मकता घरामध्ये येत नाही. त्यानंतर मुख्य दरवाजावर तुम्हाला शुभ लाभ लिहायचा आहे, आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर तुम्हाला शुभ लाभ लिहायचा आहे, आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर याआधी घरातला जो कचरा आहे तो तुम्ही बाहेर काढा, जेवढा काढता येईल तेवढा काढा. नकारात्मकता दूर होणं खूप महत्त्वाचं आहे. यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू बघा. इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या बंद पडलेल्या आहेत त्या एकतर रिपेअर करून वापरणार असेल तर ठेवा, नाहीतर कोणाला तरी गरिबाला द्या. फॅन आहे, जुने फॅन वगैरे पडलेले घरामध्ये, काही इतर वस्तू आहे इलेक्ट्रॉनिक, त्या तुम्ही इतरांना द्या जर वापरणार नसेल किंवा टाकून द्या. तुटकं फर्निचर वगैरे असेल, असं काही तुम्ही वर्षानुवर्ष तुटकं कपाट घरामध्ये ठेवलंय तर त्याचा वापर करू नका, ते काढून टाका. महिलांनो, खरंच याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होत असतो.
यानंतर बंद घड्याळ वापरणार असाल तर एकतर रिपेअर करा, कुणाला तरी देऊन द्या चांगलं असेल तर, पण खराबच झालं असेल तर काढून टाका. बंद घड्याळ घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातील लोकांची प्रगती थांबते, दोष वाढतात. त्यामुळे बंद घड्याळ जर असेल तर ते पहिले काढून टाका. याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होतो. घरातला कानाकोपरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. घराची उत्तर दिशा ही धनाची कुबेर देवताची असते, तर त्यामुळे उत्तर दिशेला जड सामान, अस्वच्छता, घाणेरडेपणा असं बिलकुल ठेवू नका. उत्तरेला जर तुम्ही जड सामान अशा गोष्टी ठेवत असाल तर तुमच्या पैशाची हानी होते, धनहानी होते, पैसा येतो टिकत नाही, खूप कष्ट करून सुद्धा पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही, कर्ज वाढतं, पैशाच्या बाबतीत पैसे कुठेतरी अडकतात, अशा सगळ्या समस्या येतात. यानंतर तुमचा लॉकर. आता लॉकर म्हणजे आपल्या घरामध्ये जिथे थोडेफार असे पैसे वगैरे ठेवतो, तर अशी काही सेफ जागा जिथे आपण आपलं धन ठेवतो तर ती जागा पण तुम्हाला स्वच्छ करायची आहे. घाण वगैरे असेल तर बाकीच्या इतर गोष्टी असेल तर तुम्ही त्या काढून टाका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने चप्पल, बूट, सॉक्स वगैरे वापरणे योग्य असतील ना तर कोणाला तरी द्या, नाहीतर तुम्ही खराब झालेले असतील तर त्या टाकून द्या. हे खूप महत्त्वाचं आहे. चप्पल बुटांमुळे पण घरामध्ये खूप वाईट शक्तीचा प्रभाव होतो, तर यामुळे या गोष्टीची नक्की काळजी घ्या. यानंतर घरामध्ये तुम्ही झाड वगैरे लावले असतील, त्याची पानं पिवळी झाली असतील तर पिवळी पानं काढून टाका. हे आपल्या प्रगतीच्या आड येतात. वाळलेले झाड तुम्ही काढूनच टाका. कारण काय तर या झाडामुळे बघा, झाडांमागे सुद्धा वास्तुशास्त्र कुठल्या साईडला ठेवलं पाहिजे, कुठल्या साईडला नाही ठेवलं पाहिजे, म्हणजे त्या झाडांचा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. म्हणून झाड वाळलेले वगैरे असतील तर ते पहिले काढून टाका. दिवाळीच्या या 7-8 दिवसांमध्ये पवित्रतेची आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. घरामध्ये सात्विक वातावरण, सात्विक लहरी कशा राहतील तर या आपल्याला काळजी घ्यायची आहे. मांसाहार वगैरे टाळायचा आहे, मद्यपान वगैरे अशा गोष्टीचं सेवन करायचं नाही, कारण या गोष्टींमुळे आपलं मन आहे ना वाईट विचार करतं, त्यामुळे त्या घरातील पूजेमध्ये बाधा येतात. परिणामी मग काय होतं, काहीतरी घरामध्ये प्रॉब्लेम यायला लागतात. बघा, ही लक्ष्मी मातेचे दिवस आहेत. आपल्याला लक्ष्मी मातेला, कुबेर देवतांना सगळ्यांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये सगळं अगदी सुख समाधान राहील, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ राहील. यासोबतच या 7-8 दिवसांमध्ये बघा काही वास्तुदोष निर्माण होणार नाही, आपल्याकडून चुका होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शक्यतो घरातल्या सगळ्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवसांमध्ये आणि नेहमीच लक्षात ठेवा, संध्याकाळच्या वेळेस आपण म्हणतो तिन्हीसांच्या वेळेस, तर संध्याकाळच्या वेळेस कचरा काढू नये, घरातील कचरा काढू नये. घरामध्ये कचरा झालाय, लहान मुले वगैरे असतील, घाण झालेली आहे तर तुम्ही झाडूने एका साईडला बाजूला करा, पण तो झाडूने नंतर सुपलीमध्ये भरून फेकू नका. बघा, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, संध्याकाळच्या वेळेस कधी पण केर काढू नये. केर काढला अगदी वेळ आलीच तर तुम्ही बाजूला सरकवा, तो फेकायचा नाही आपल्याला, कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीची वेळ असते आणि आपण त्यावेळेस जर घर स्वच्छ करायला घेतलं ना तर माता लक्ष्मी त्याच्यासोबत निघून जाते. तर त्यामुळे या गोष्टीचे तुम्ही नक्की विचार करा. यानंतर तुम्हाला घरातली जी फरशी वगैरे आहे ती पाण्यामध्ये मीठ टाकून तुम्हाला पुसायची आहे. यामुळे नकारात्मकता जी आहे ती नष्ट होण्यास मदत होते किंवा गंगाजल आणि गोमूत्र आहे ते तुम्ही टाकू शकता. बघा, यामुळे काय होतं, वादावाद वगैरे कटकटी घरामध्ये होत नाहीत आणि आपोआपच परिणामी मग लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. तर बघा, अगदी छोट्या छोट्या बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या अगदी महत्त्वाच्या आहेत.
तर
तुम्ही दिवाळी येण्याच्या अगोदर घरामध्ये साफसफाई करताना त्या नक्की करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.